आणि पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली मागील बरेच दिवसांपासून मीरा बाईंदर पोलीस आयुक्तालयामध्ये अवैध दा, दारू ड्रग्स हत्यारे यांच्या बाबत शोध मोहीम तसेच इलेक्शन्सच्या अनुषंगाने सर्व कारवाई आपली सुरू करण्यात आलेली होती त्या अनुषंगाने आपल्या एका माहितीगाराने आपल्याला दिनांक तीस तारखेला क्राईम ब्रांच युनिट वनला अशी माहिती दिली की अवैधरित्या गावटी पिस्टोल तसेच काही राऊंड्स एका ठिकाणी उपलब्ध असल्याचे किंवा मा असल्याचे त्यांनी आम्हाला माहिती दिल्यावरून आलम स्टील अँड फर्निचर येथे आपच्या युनिट वनच्या अधिकारी सिनियर पी आय अविराज कुराडे व त्यांची पूर्ण पथक हे गे तिथे गेले असता तिथे त्यांना एक गावटी पिस्टल आणि दहा राऊंड त्या आलम स्टील अँड फर्निचर या दुकानातनं प्राप्त झाले त्या अनुषंगाने आपण फिरोज चौधरी आणि शाकीर वहाब या दोघांना ताब्यात घेतले ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडनं अजून एक गावटी पिस्टल आणि सहा राऊंड जप्त करण्यामध्ये यश मिळाले त्या अनुषंगाने सी आर नंबर एकशे एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वय नयानगर पोलीस स्टेशनमध्ये आर्म सॅट तीन पंचवीस तसेच मुंबई पोलीस अधिनियम सदोतीस एक तीन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता या मध्ये अधिक तपास केल्यानंतर आपल्याला कळून आले की काश्मीरा पोलीस स्टेशनमध्ये देखील दोनशे वीस दोन हजार चोवीस प्रमाणे एक गुन्हा दाखल झालेला होता ज्यामध्ये दोन गावठी पिस्टल आणि त्रेचाळीस राऊंड जप्त झाल्याची माहिती आपल्या पोलिसांना आणि त्यांनी त्यांच्या तपासामधनं त्यांनी ते निष्पन्न केले होते तपासामध्ये आम्हाला दिसून आले की या दोन्ही आरोपींनी आतापर्यंत सहा गावटी पिस्टल आणि जवळपास साठ राऊंड त्यांनी आणल्याचे आतापर्यंत आपल्याला कळालेले त्यांची पोलीस कस्टडी घेण्यात गिन, आलेली आहे आणि पुढील तपास करीत हो। आहोत आता त्यांच्या तपासामध्ये आपल्याला नेमकं कळून येईल ने की त्यांनी हे राऊंड कुठून प्राप्त केले होते आणि हे गावटी पिस्टल कुठून आणले होते याचा शोध पोलीस घेत आहेत परंतु प्राथमिक दृष्ट्या आपल्याला माहिती अशी आहे की त्यांनी त्यांचे अमान स्टील आणि आणि शादाब शादाब स्टीलचे खान खान कलीम शेख ह्या लोकांची हे सगळे मावस भाऊ आहेत सगळे नात्यातले आहेत आणि त्यांच्या आपसातील वैमानस्यामध्ये त्यांनी हे कृत्य केल्याचे प्राथमिक दृष्ट्या दिसून येत आहे अजून ह्याच्या पटचे पुढचा तपास पोलीस करत आहे